हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Reduced. Reduced हा रिड्यूसच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रिड्यूसच्या मराठीत अर्थ कमी करणे, काटछाट करणे, घटवणे, मूळच्या घटकात रूपांतर करणे, पदावनती करणे, रूप बदलणे किंवा विशिष्ट परिस्थितीत नेणे होत आहे. रिड्यूसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The price was reduced by ten percent. दुसरा वाक्य आहे, The injection reduced his pain. तिसरा वाक्य आहे, His reply reduced me to silence. चौथा वाक्य आहे, She reduced her weight by five kilograms.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.